बघा हा जोडा.
दहा शेळ्या दिल्या त्या.
किती दिल्या?
दहा.
दहा शेळ्या, अठरा तीनशे ना.
हा हा बघून त्यांची आजची गेली. चार दिवसापासून आपला कस्टमर आपल्या नावावर बसेल होते.
हां हां
रात्री मी हिंगायचं आम्हाला बोलले, निघा तुम्ही.
दुसऱ्याला येऊन दिला आपण.
मी दोनशे किलोमीटर आलो म्हणलं.
हां
फोन आला तुमच्या सामने, दुसऱ्याचा येऊन दिला. उद्या उरुवाले म्हणते गाडी.
हे बघा.
आणि हिरो नाही आल्या
हो
पण
जाग्यावर त्या माझ्या काही बकऱ्या या बकऱ्या
हो ना हो ना हो ना.
द्या बंद.
शिलांग आदेश.
आण बेटा शिलद्यात धर ना.
मित्रांनो, अजून भारी क्वालिटी अजून आहे खाली, ते पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ संपूर्ण बघा.
तुम्ही जा.
हे म्हशी
हे. ये, व्हिडिओ आल्यात. हा
या बघा, क्वालिटी बघा.
हा, काम पेट नको करू.
हे म्हशी,
हा,
हे माप, हे माप एक नंबर आहे.
एक नंबरच राहील.
बरोबर बरोबर.
हा, बरोबर घे आकाश.
हो हो
बडी घे इकडे.
हॅलो, बकऱ्या उतर. हॅलो, करतो नंतर फोन.
हे बघा क्वालिटी मित्रांनो.
हॅलो.
म्हशीचं माप आणलेलं आहे श्रावण ढगे यांनी. क्वालिटीच्या बाबतीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. दाम किती जाऊ द्या बाज तिकडे जंगलामध्ये, पण क्वालिटी एक नंबर आणत असतात. उंच पूर्ण मोठं माप आणत असतात. बघा तुम्ही, दुसरा तिसरा दुसरा तिसरा एक नंबर.
आप्पा आप्पा वर कर तुम्ही.
हे बघा म्हैस. हो, हे बघा माप. हे बघा अजून हे एकदम ताकती डबल हड्डी बकरे डायरेक्ट. हा क्वालिटी.
कस्टमर आलेले आहे. एम एच झिरो एक. कुठले? हां, हिंगोली. हिंगोलीचे सगळे एका सोबत आहे का तुम्ही? सगळे एका सोबत आहे मित्रांनो. हे एवढं प्रवासामध्ये येऊन देखील तुम्ही बघू शकतात पोझिशन बकरींची. हे बघा माप, एक से बढ़कर एक क्वालिटी आहे. हे पाठ बघा, ही पण ही पण बघा.
काय पार्टनर पार्टनर
असं तसं करून टाकू लगेच.
तुम्ही तुम्हीच हिसाबानं सांगा म्हणजे जवळपास आला पाहिजे.
तुम्ही मला नाव ठेवा ना, तुम्ही नाव ठेवा ना मला मला समजो.
एक शब्द नाव ठेवा म्हणजे मग आपल्यासारखं बोला. आठाने चाराने करून टाका बा.
भैया नाव घेऊन द्यायचं हा, वस्तू घे.
अहो तर मग तुम्ही व्यवस्थित सांगा ना.
जा तिकडून जा. पण तुम्ही मागा ना दादा.
अहो दादा, तुम्ही एक शब्द मागा, ते चुकले, तुम्ही नका चुका, तुम्ही मागा. तुमची ध्यान कुठे आहे ते त्यांना काय ते तीस पण सांगतील तुम्हाला. तुम्हाला कुठं ध्यान आहे? तुम्ही ते म्हणा ना
बहुनी तुमची आजची आहे फक्त, बस मला एवढं माहिती आहे.
सोळा हजार करू लास्ट.
असं.
आता आता तुमचा राग थोडी आला <laughs> हा?
ढगे साहेब, एक टप्पा द्या, दोन शब्द व्यवहार घडायला पाहिजे. सकाळपासून कस्टमर तुमचं नावावर आहे.
दादा सोळा सतरा आपल्या घरी बी येईल नाही, तुला तेवीस हजार रुपये आणले तुम्हाला.
हा फक्त द्यायचं आहे तुम्हाला, नियमानं बोला.
एवढा वाडा सर्व खोटं आहे.
नाही, बरोबर आहे.
हा तेवीस हजार आहे.
काय सांगितलं तू? बर, म्हणून सामान जवळ सोडून द्यायचं काय उपयोग नाही.
बहुनी तुमच्या हाताची आहे.
भाऊ पन्नास लोक यायला पाहिजे पाहायला, पन्नास लोक.
मित्रांनो, जशी गाडी उतरली, गाडीत न उतरताच कस्टमरांनी बांधलेल्या आहेत शेळ्या.
हा मग काय
त्याच्याबद्दल काय नाही, आम्ही एवढे तीनशे चारशे किलोमीटरहून आलो.
हे बघा, पाट आहे.
मग आमचा कधी हजार किलोमीटर आला.
आता आलो का आठ दिवसापासून
हो ना, बरोबर आहे.
चला बोला बोला दादा, बोला बोला दादा,
चला बोला, चला बोला
दादा
अजून दोघांचं अंतर बराच आहे, बोला.
सांगितले आता त्याच्यातच
सांगितलं ना.
असा एक शब्दात नाही असं होता, एक शब्द सौदा नाही होत ना.
तुमच्या ते हे, याच्यावरूनच तुमचा भाव लावलाय, असं काही नाही.
भाव भाव लावला नाही दादा अजून, जाग्याचे बी नाही ते अजून.
नाही नाही, अरे सांगतोय तुम्हाला, बोललोय मी.
फक्त एक आहे तुम्हाला. हा नावावर येईल ना
बोला, त्यांनी तुम्हाला तेवीस सांगितले, हा तुम्ही सांगा.
त्यांना सा दावा म्हणजे त्यांना समजायला पाहिजे.
दादा दादा आता फिक्स आकडा सांगा की चौदा व्हायला पाहिजे असं बस.
ते तर तुम्ही सांगायला पाहिजे.
नाही तुम्ही सांगा,
तुम्ही एक तर
तेवीस सांगितलं त्यांनी, तेवीस सांगितलं ना, ऐकून घ्या, तेवीस सांगितलं ना, काय चुकीचं सांगितलं का?
तुम्ही सांगा.
चुकीचं म्हणजे आता एवढं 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 वाढ
हो अहो जोडा इकत नाही मी, पंचावन्न हजार रुपयाचा एकटा जोडा इकत नाही.
हा दादा
हो जोडा इकत नाही तो पंचावन्न हजार रुपयाचा,
एवढं वाढवून सांगितल्यावर कसं मागायचं?
पंचावन्न हजार जोडा ऐकत नाही जल्दी.
पंचावन्न हजारचा इकत नाही. फक्त तुम्ही नावावर येईल आपल्याला म्हणून तुम्हाला बांधल्या द्या या बघल्या. फक्त हेच म्हणा, असं नाही असं करा, असं असं म्हणा फक्त.
बस ये बाबा चला बाबा लगे साहेब काय बोलणार आता.
हा चेष्टा, हा चेष्टा करू नका आमची.
सतरा लावून टाका.
असं झालं महाराज.
<laughs> हा रोज काय बी मग
कधी कधी पोचतील ते, कधी पोचतील ते.
काही बी नाही आहे त्या हिशोबात. एवढं काय मी कमी बोललो नाही. हे बघा पहिले
पाठी दादा दादा
आता पाठीत त्या दहा वर्षात धडा आहे.
हे आपण मित्रांनो त्याच्यामध्ये
बदलावाचं काम नाही त्यांना.
हो यांच्या म्हणल्या सात आठ खेळ्या जबरदस्त आहे.
दादा मी काय म्हणतो, बदलावायचं तर बदलून घे बरं, बदलावायचं असेल तर बदलावून घे.
तुमचं तुमची इच्छा असेल तर हा
नंतर बघू ते.
नंतर नाही हो, सौदा नंतर नाही बदलत बरं. सौदाच्या अगोदर काय करा करून घ्या.
पहिला बोलून घ्या मोकळं.
हा ना,
दादाला मी दिसतं मला बाबा, सौदाच्या अगोदर जे बदला बदलून घ्या.
बोल बोल. अरे बाप, आज तू पहिलाच शब्द लिहिलेला ना आता.
त्याच्या जास्त नाही झालं. हा?
वीस हजार घेतला का?
बस हा <laughs> नाही वीस हजार नाही का?
अठराला द्यायच्या का? अठराला द्यायच्या का? आता एक रुपयावरही भेटणार नाही जर होत नाही.
जा पाच पाचशे तोडून टाकले आता, जाऊ द्या तिकडे.
अठरा आठ नाही, अठरा
दोघींच्या सत्ता करून पाच पाचशे तोडून टाकले, काहीच बोलायचं नाही आता.
नाही,
कसे
हा हा
अठराच्या वर,
कसे
साडे एकोणावीस, साडे एकोणावीस फक्त दिले दादाला.
अठराच्या वरी नाही. नाही, अठराच्या वरी नाही, अठराच्या वरी नाही होणार.
नाही दादा मग आम्हाला नाराज करू नका.
नाही, काही हरकत नाही.
तेवढा आम्हाला तेवढंच पोटाला आहे मग आम्हाला
तुम्ही आमचे पाहुणे आहेत, तुमच्या घरी आलो, चहा पिली मी, तेवढं तेवढं झालं.
तेवढंच पोटाला आहे.
हा.
दादा, हो दादा,
नाही, अठराच्या वरी नाही.
नाही ना, दोन मिनिटं तुम्हाला
थांबा थांबा. मी
अठरा अठराच्या
पटलं तर घ्या.
काहीच बोलत नाही, मी काहीच बोलत नाही, मी काहीच बोलत नाही.
अठराच्या वरी नाही चालणार.
फक्त हात ठेवा. या फक्त अठरा पाचशे दिल्या
अठराच्या वर.
हा,
बस. अठरा पाचशे दिल्या तुम्हाला.
जा आता.
जा.
हा
हा हा
आता राऊंड फिगर.
हा, सगळ्याहून फिकीर करा आता.
राहून फिकर.
हा हा हा, नाही आता नाही, आम्हाला थोडे फोटला फक्त
हा
ते एकोणा एकोणीस बी बोलले नाही तर तुम्हाला
आम्हाला. हा,
तुम्हाला एकोणावीस बी नाही बोलले ते, ते साडे एकोणावीस वर होती,
हा एकोणीस.
हा
बोलायचं मग आपल्याला.
तुम्हाला यांनी अठरा देऊन दिला.
हा फक्त आले माझ्या नावाने चार दिवस फोन चालू आहे, तुम्ही
एकोणावीस बी नाही बोलले ते.
आणि वा अभिमान काय आमच्याबद्दल तुम्ही अभिमान माल दिला वा आम्हाला.
खुश राहा. आणि माझ्याकडे एक कस्टमर पाठवला ना तर मला खुशी वाटत.
हा,
राजी ना युट्यूबवाल्याकडे पहा दादा, युट्यूबवाल्याकडे पहा.
बोला त्यांना तुम्ही.
झालं झालं का?
हा, बोला बोला ना, बोला ना. नाही बोला हा, तुम्ही शेण पाचशे टेकू नका.
शंभर रुपये देतो, शंभर रुपये देऊन टाका.
नाही मग नाही, मग इज्जत कसं राहील?
अठरा शंभर लावून टाका आणि आता काय बोलू नका तुम्ही.
नाही नाही दादा, मग आमच्या मग आमचा धंदा काही उपयोग नाही मग.
अठरा शंभर नाही नाही, काय बोलू नका.
नाही, आमचा धंदा काही उपयोग नाही मग. हा, नाही उपयोग मग.
हो, हा धंदा उपयोग नाही.
आम्ही रुपया खाणार माणसं तुमच्याकडून पन्नास पैसेच खाऊ राहिले फक्त.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
काय पाचशे रुपये टाकला मागू राहिले बस.
अठरा शंभर, अठरा शंभर नाही, अठरा शंभर नाही.
नाही जास्त नाही मागू राहिले तुमच्या पैसे. तुम्ही नाराज करशाल तर करा मग.
नाही, तुम्हाला नाराज नाही होत, काहीच नाही.
हा,
आणि त्याच्यात पण एक कमी करावं लागतं.
का बरं? चालेल. हा, चालेल चालेल. आमचं काही म्हणणं नाही, आमचं काहीच म्हणणं नाही.
नऊचा आकडा का ठेवा, दहाचा आकडा फिक्स ठेवा. नऊचा आकडा का फिक्स
अकरा करा,
हा,
ठेवा.
अकरा करा, दहा करा, नऊ नको करा.
नऊ ना करा, दहाचा आकडा राहू द्या.
अकरा करा, दहा करा,
मोबाईलवर मारा.
मोबाईलवर मारा लागेल.
मोबाईलवर होते अशी कुठं.
काय खात्याला नाही भेटलं, नाही भेटलं.
हा राजी ना.
मोठं बियाणं.
हा, ठीक.
हा, मग फक्त मोठं ते बियाणं आपल्या फोटो मध्ये काढा. हा, मोठं काढावं लागतं. तुम्ही फक्त हातात ठेवा माझ्या. बोला त्यांच्याकडे.
हा अशी नाही, हे शंभर वापस करा.
बोला, कसे घेतले भाऊ?
झाला.
बोल.
कुठलं गाव तुमचं?
माझं नाव अं, हिंगोली जिल्हा.
हिंगोली.
हो, प्रॉपर जवळा बुद्रुक, नरसिंह नामदेवच्या बाजूला आहे.
प्रॉपर गाव? नरसिंह नामदेवच्या बाजूला. बरं, कशा घेतल्या शेळ्या?
मग काय सांगायचं खरं करा.
अठरा तीनशे, अठरा हजार तीनशे रुपये.
अठरा तीनशे. बरं, ढगे साहेब हा जोडा सोडून दाखवा मला पहिले.
अरे
मित्रांनो, ओरिजिनलमध्ये हा जोडा पन्नास पंचावन्नला बी नाही आहे.
नाही, एक नाही, अरे साठ हजारच्या दुसऱ्या जोडा जोडा साठ हजारचा एक नाही.
हां, पण मग कसं आहे, बाकी अशी आहे, हलक्या भारी मिळून दिला जातो तो.
धरा भाऊ, तुम्ही धरा एक.
तुम्ही करा ना, तुमचा व्हिडिओ काढायचा.
हा, तुम्ही धरा ना.
बकरी तिकडची मायाला घोडा आहे डायरेक्ट.
फोटो घ्यायचा आहे, घ्या इकडे.
घ्या तिकडे पुढे वळा, तिकडे पुढं, तिकडे पुढे वळा, वळा तिकडे, तिकडे घ्या ना,
हा,
तिकडे समोर या, समोर.
इकडे इकडे घे, इकडे घे.
तिकडे घ्या ना.
हा,
या दादा, दादा तुम्ही मध्ये राहा, मध्ये मध्ये उभे राहा.
बघा ही बकरी यावं लागतं भाऊ.
ताट उभा करा बकऱ्या. हा हा, अशा
असं मारा नाही मारा.
या बघा, माप बघा,
बस बस बस, घ्या अशी अशी करी इकडे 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 फेक.
सरळ सरळ करायला. इकडे असं असं मुंडकं कर.
बस बस बस.
बाबा तिकडे कुठं घुसायचे, तिकडे ये.
बघा.
असे करायचं.
हा,
ढगे साहेब उभा राहा, तिकडून मागतायस मागतायस बकरा तिकडे भैया, त्या साईडनं उभा राहा.
घ्या दादा.
मित्रांनो, श्रावण ढगे यांची गाडी आज आली. तुम्ही जसं की पाहिलं की दहा शेळ्या सकाळी दिल्या. आता प्रत्येकाची नजर असते, प्रत्येकाचा दाम असतो, त्या दामनुसार लोक शेळ्या पकडत असतात. आता ह्या वर्षा दामाच्या शेळ्या अजून आहेत. हे बघा, ते मिडियम दामाच्या शेळ्या पकडून त्यांनी घेतल्या दहा शेळ्या. अजून वर्ष दामाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, तुम्ही बघू शकतात.
क्वालिटी वगैरे ढगे साहेब शेळ्या कमी आणताय, पण एक नंबर क्वालिटी आणताय शेळ्या.
वगैरे पाहिलं ना तुम्ही पट्टी तर पाहिली ना आता तुमच्या हाताने.
एक एक नंबर. म्हणजे अजून मित्रांनो या शेळ्यांनी जशा आल्या तसे इथं बसलेल्या आहेत, काहीच चरलेल्या नाही शेळ्या. तुम्हाला पाहायला भेटेल बघा, काहीच विषय नाही, चरल्याचा विषय नाही. शेळ्या बघा भुके शेळ्या आहेत, जशा आल्या तशा शेळ्या भुक्या आहेत. जेव्हा शेळ्या खातील ना या दोघी अशा साईटी बम होतील एकदम. अशा मापाच्या शेळ्या तुम्ही बघू शकतात. हे बघा अजून शेळ्या आरामच करताय. हे बघा त्याच्यानंतर बघा इथेही शेळ्या आराम करताय. हां त्या बघा इकडे शेळ्या आराम करताय. हे बघा शेळ्या त्यांनी आणल्या फक्त किती, चाळीस आणल्या ना, एक्केचाळीस शेळ्या आणल्या फक्त.
चाळीस एक्केचाळीस.
हे बघा त्याच्यातनं दहा शेळ्या विकल्या. माप बघा म्हशीचा माप शेळ्या आणलेल्या आहेत, एकदम क्वालिटीच्या शेळ्या आहेत. मापा घेताना अशा उंच पूर्ण मापाच्या शेळ्या घ्या. हे बघा पुऱ्या गाब नाही.
ये पहा पुऱ्या काप ना शेठ, पुऱ्या काढा.
हो हे बघा,
पहा
हे बघा पाट आहे बघा, दुसऱ्या तुझी फक्त बघा, दुसरा तुझी पक्की गाभण आहे.
हा पहिल्या दुसऱ्याला घे. पहा पहा
हे पण बघा पक्की गाभण.
हम्म बघा.
हे बघा ही थोडी कच्ची फक्त.
हा
हे बघा शेळ्या.
एक नंबर शाळा आहे.
हां त्याच्यानंतर इकडे बघा या शेळ्या बघा, या शेळ्या इकडे तेलंग्या बघा.
एक्केचाळीस मग एकच बकेट हवी आपल्याला, एकच बकेट हवी फक्त ही होंडी,
हो कोणती? हां हीच बकरी तेवढी ही आपल्याला दाखवायची पण तशी.
ही होंडी होंडी पहा ना शाळा.
हो ही बघा ही ही बकरी, ही बकरी ती फक्त कोणती, ती दुसरी कोणती होती, दुसरी कोणती आहे.
हो
तर एखादी बक आता मित्रांनो ही काय त्यांना घ्यायची हौस नाही आहे, पण सौदा असतो तो.
दिली होती तर ती ती घेशील तर शाळा द्यायच्या म्हणे या बारी शाळा.
बरं या बारी शेळ्या ते घ्यायच्या तर बारी शेळ्या.
हा हा नाही तर शाळा द्यायच्या नाही म्हणे.
हा ना हे बघा असं असतं.
हा
आता समजा तुम्ही तर माल खरेदीला येत आहे, आता यांच्यापाशी एक्केचाळीस शेळ्या आहे, तुम्हाला ते स्वातंत्र्य असणार आहे, तुम्ही एक्केचाळीसमधून तुम्हाला पटेल त्या शेळ्या तुम्ही घेऊ शकतात. आता बघा ही शेळी श्रावण ढगेला घ्यायची काही हौस आहे का मला बघा, ती गाभण पण नाही, काही विषय नाही तिथं. ती
हो मी त्याला आठ दहा हजारला वापस देत होतो.
हां घेतली त्याच्या. हे बघा ही जवळ आता त्यांचा व्यवहार झाला, ते व्यवहारामधून त्यांना ही दहा हजारला त्यांना वापस देत होती ती शेळी.
वर कोणाचा बी हो.
हा की तुम्ही घेऊन घ्या बुवा असं.
ही बघ
आणि हे बघा, हे बघा गड्डे बघा. तर बघा शेळींची क्वालिटी एक नंबर आहे. शेळ्या शिंगडी वगैरे बघा, या तेलंगीमध्ये पण बघा, या बघा. आणि इथं बाकी आराम करताय. तर मित्रांनो अशातला भाग नाही आहे की वरचा माल फुटला असं, तो माल त्यांनी त्यांचा जो पैसे द्यायचा तो त्यांचा बजेट होता, त्या बजेटनुसार त्यांनी तो माल घेतलेला आहे. जे पार्टी आली होती हिंगोलीची त्यांना पैसे पण त्यांचे पूर्ण पैसे आले नाही. आपले दादा तिकडे गेलेत ना.
हा पैसे घ्यायला गेले.
<laughs> तर मित्रांनो त्यांनी कॅश नव्हती आणली तेवढी, त्यांचा पैशांचा बजेट कमी होता, पैसे कमी पडले म्हणून आता जे आपले दादा असतात नेहमी दाढीवाले अनिल बच्चे साहेब, ते तिकडे गेले पैसे घेण्यासाठी, त्यांच्यासोबत गेले गाडीमध्ये बसून, तर तिथं उतरतील आणि तिथून कॅश घेऊन घरी येतील. तर अशा पद्धतीने त्यांच्याकडे हे कमी होते. चला मला सोडून सोडून दाखवा. शेळ्यांनी चरलेल्या नाही आहे, चरून लय भारी क्वालिटी दिसते ती. आता ते नेमके एकटे पडून गेले त्यांचे जोडीदार.
काय हो, आठ दिवसापासून तिकडे जायला काय करणार आहे?
हां हां त्यांचे जोडीदार आता गेले तिकडे हिंगोलीला पैसे घ्यायला असं. तर म्हणून ते त्यांचं म्हणणं आहे भाऊ शेळ्या असं शूट करून घे.
बघा.
आता हे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, या आरामनंतर या काशी अजून सोडतील बरं. या काशी त्यांनी चोरले आहे.
हा
थकव्यामध्ये शेळी थकून गेलेली म्हणून कास पूर्ण वरती ओढून घेतलेली. ज्यावेळेस त्यांचा थकवा निघेल दोन दिवसाचा आरामनंतर, एक दिवसाचा आरामनंतर लगेच ते शेळी बघा अशा अशा म्हणतील अशा शेळ्या बघा.
ही दुधाची
ही रात्री भरताना असं दूध बघता मित्रांनो.
हा हा काढून आणले दूध, काढून आणले पहा दूध.
हो आता ही बघा, आता ही जनली ना, हिची पिल्ले त्यांनी दिलेली नाही
बा काय करणार माझं ऐन टायमाला?
आहे. हे बघा.
हम्म काय करणार
हम्म दमा वर अशी वर सुद्धा.
बघा ना ते.
हम्म थांबा, हात काढा. हम्म याचे बच्चे त्यांनी दिलेली नाही आहेत.
हम्म आता ही जनावर आली.
हम्म ही बघा, ही पण जनाला आलेली आहे. आता दुसऱ्या हातातले पाट्या फक्त.
पहिलंच हो, पहिलंच मी आकाश बघा ना,
हां पहिलं तुम्ही बघू द्या. हो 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 हे हे एकदम साफसुथरी कास.
बघा.
हो हे बघा, लोक लय उशिरा लावत असतात, लय उशिरा लावतात ते.
हम्म बघा.
ही पण बघा दुसऱ्यामध्ये जे
हम्म
बघा चमक, डबल हड्डी, क्वालिटी. मित्रांनो बाजूला अंगणवाडी आहे, अंगणवाडीतल्या पोरांचा आवाज आहे.
पहा बघ,
हे बघा, हे बघा केवढं माप आहे म्हशीचा. म्हशी दमन धरून ठेवा. हां ठीक आहे. हे आपण बघा इकडे बघा, ही क्वालिटी केवढं मोठं माप आहे. हे एकदम वजनाच्या शेळ्या, साठ साठ सत्तर सत्तर साठ साठ किलोच्या शेळ्या आहेत
बघा.
या. बघा अशी पक्की गाव ना डायरेक्ट.
हा
आणि किमतीचा विषय लय हार्ड, म्हणजे एकदम टेन्शन नाही. आले म्हणजे वापस सुट्टी नाही, शेळ्या घेऊनच जायचं काम आहे.
पहा
हो हे पण बघा, ढगे साहेब बोलतात लय कमी, फक्त एवढा विषय.
पहा काय करते बोलून.
तुमची क्वालिटी तुम्ही क्वालिटी दाखवायला पाहिजे.
हो
क्वालिटी तुम्ही आणता भारी, तशी दाखवा तुम्ही क्वालिटी.
हा बकरी खराब असली तर मग बोलायचं, कस्टमर वापस जाणार नाही.
हो
आकाश दादा पहा शाळा
हो म्हशीचं माप शेळ्या आणता तुम्ही. हिची कास बघू द्या फक्त बघा, पहिल्या किंवा दुसऱ्यामध्ये असेल ती.
पहा.
हे बघा गड्डा एकदम पक्की तोलावरची शेळी.
हम्म
बघा ही पण तुम्ही माप बघा, पूर्ण डबल हड्डी शेळ्या आहे, जाड माप एकदम.
कच्च्या गावात
हो, अशा शेळ्या कपाशीच्या सीझनमध्ये पण येत नाही. अशा शेळ्या आणल्या त्यांनी एकदम. कपाशी खाऊन ज्या शेळ्या बनतात ना, त्याच्यापेक्षा खतरनाक शेळीचं माप आणलेलं आहे.
ठीक मागता चालतो होत्याच होत्या आपण ह्या शाळा पहा
हे बघा, अजून असं मोठं माप आहे.
बघा
हे बघा, फिरावा अशी बघा, एक नंबर.
खाली पहा त्याला
हो
लागायची राहिली अजून.
हो हो बघा, हे मोरी उठवा
डोसाड्या होईल तिथे डोळे बट्टी डोसाड्या
बघा. तर तुम्हाला संपूर्ण माप बघायला भेटेल. ढगे साहेबांना तिकडे व्हिडिओ व्यवस्थित शूट करता येत नाही
काय
म्हणून.
एवढी पहा
हे बघा, ही थोडी मोठी बा काळी बांडी कोंडी पण आहे, काळी बांडी पण आहे.
जनाला आहे आज उद्या.
हो, आज उद्या जणाला आहे.
हे पहा
आणि काच बघा इकडची इकड, हे बघा काच कशी लागली, एक नंबर. अशाच संपूर्ण शेळ्या लागतील मित्रांनो.
तुम्ही आता बाहेर जा, बाहेरून त्यांचं शूटिंग काढा, मी बाहेर काढतो.
हां हो ठीक आहे. हा बघा वाडा चाळीसगावमध्ये, हा पाटणादेवी रोड आहे. पाटणादेवी रोडला आले तसं मध्ये आहे बघा, पिवळ्या कलरचं घर आहे, मध्ये यायचं आणि लगेच तो वाडा. मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हय हय वाय वाय इकडं बघा, आता या शेळ्या अशा दिसतात संध्याकाळी. आता सरून झाल्या ना संध्याकाळी तुम्ही बघा वेगळ्या दिसतील आराम. त्याच्यानंतर खाल्ल्यानंतर शेळ्या पावर करते. अजून शेळींनी पाणी देखील पिलेलं नाही, कारण की जोपर्यंत शेळ्या काही खात नाही तसं उपाशी पोटी त्यांना पाणी देखील पाजावं लागत नाही.
चालेल,
हो,
चला पुढे.
इकडं बघा, तुमचा व्हिडिओ काढतो ना
माझा इथे काय काढते
<laughs> शॉर्टला ठेवायला. ये
बकरी काम आहे आहे आरामची गरज हे तरी
बघा, आरामाची तुम्हाला पण आरामाची गरज आहे, पण आता काय करता, तुमचे साथीदार गेले तिकडे पैसे घ्यायला.
तरी मला गावाला लागला असं बकरी.
हा आता बघा मित्रांनो, सात आठ दिवस गुजरातमध्ये होती, तिकून येऊन खरेदी करून आता परत बच बकरी चारायला नेता, ही जबाबदारी ही पाळावीच लागेल. आपण एक टाइमला बुक करायला चालतो, आपण बोलू सांगू शकतो, करू शकतो, पण यां यांना त्या गोष्टी द्यायच्या गरजेच्या आहेत.
पुढे या चला चला पाणी पाहून चला.
हे बघा मित्रांनो, जर उपाशी बकरे असतात, जास्त पाणी पाजायचं नाही. जर तुम्हाला घेऊन जायचे असेल प्रवासामध्ये, आता हे ढगे साहेब हा, यांना पाणी पाजताय, पण पाणी तर सध्या काल पाजायला नको पाहिजे, कारण की भुके असतात. बाकी व्यापारी पाणी पाजत नाही, पण ढगे साहेब म्हणे थोडंफार पाणी पाजून देतो म्हणे, जास्त नाही पाजणार म्हणे, कारण की शेळ्यात तिशा पण असेल त्या भुके असतात आहेत. हे बघा.
का चांगला चेहरा पट्टी.
हम्म सगळी.